रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हां, प्रतीक्षाताई म्हणत आहे पहिलं ताई म्हणत आहे पहिलं लाईक आणि कमेंट पण. Thank like केल्याबद्दल लाईक केल्याबद्दल आभारी आहे. आणि प्रतीक्षाताई बोलत आहे आम्ही खूप छान सुंदर आहोत फुलं. Thank you प्रतीक्षाताई. कैला दादा कशा आहात दादा? नमस्कार. झालं का तुमचं जेवण वगैरे? सर्वांना रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय जिजाऊ, जय शंभूराजे. कैलास दादा रामकृष्ण हरी. बोला ना प्रतीक्षाताई, रामकृष्ण हरी. कमी प्रतीक्षाताई बोलत आहे ताई कुठे आहात? कमेंट दिसत नाहीत का माझी? दिसली ना प्रतीक्षाताई, बोला ना. बोलते ना ताई तुम्हाला, बोला ना प्लीज. प्रतीक्षाताई रामकृष्ण हरी. जेवण झालं का ताई? रडू नका प्लीज.
झाले का जेवण? हो ताई, आत्ता जेवण झालं प्रतीक्षा ताई. आणि आणि खूप छान सुंदर आहेत फुलं. Thank you प्रतीक्षा ताई, खूप खूप धन्यवाद. कशा आहात प्रतीक्षा ताई? तुमचं झालं का जेवण? प्रतीक्षा ताई, कशा आहात तुम्ही? तुमचं झालं का जेवण? रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्व ताई दादांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रतीक्षा ताई बोलत आहे, आज पण वापस जावं लागणार असं वाटतंय. नाही प्रतीक्षा ताई, बोला ना हो ताई. प्रतीक्षा ताई, बोला ना प्लीज. काय चाललं प्रतीक्षा ताई, झालं का तुमचं जेवण? बोला ना प्रतीक्षा ताई. रामकृष्ण हरी. सर्व ताई दादांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय जिजाऊ, जय शंभूराजे. प्रतीक्षा ताई, बोला प्लीज. प्रतीक्षा ताई, बोला ना ताई. रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचे लाईव्हमध्ये. सर्व ताई दादांना नमस्कार, स्वामी समर्थ सर्वांना. जय जिजाऊ, जय शंभूराजे.